Digras येथे डॉक्टर निलेश बी जाधव, बालरोग तज्ज्ञ व doctor Priyanka Nilesh Jadhav, general physician, मधुमेह व हृदय विकार तज्ज्ञ यांच्या Mauli critical care and child हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ दिग्रस येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त Mauli critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार यांची नाग दिवाळी होणार साजरी. दैनंदिन येणारा पाऊस, सोयाबीनची आवक नाही, कापूस बाजारात आलाच नाही, अशी परिस्थिती ऐन दिवाळीच्या काळात असल्याने दिवाळीचा जल्लोष पाहायला मिळाला नाही. परंतु दिवाळी झाल्यानंतर नगर परिषद दिग्रसच्या निवडणुका जाहीर झाल्याने दिवाळी नाही साजरी करता आली, परंतु नाग दिवाळी साजरी होणार आहे. कधी नव्हे इतके महत्त्व नगर परिषद दिग्रसच्या निवडणुकीला आले आहे. सर्वांनाच नगर परिषदेची सत्ता काबीज करायची असल्याने सर्व उमेदवार, राजकीय पक्ष साम दाम दंडभेद वापरून निवडणूक मैदानात उतरणार आहे. प्रत्येक पक्षात आपला उमेदवार किती खर्च करू शकतो यावर उमेदवारी देणार आहे. त्यामुळे दिग्रसच्या प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची व मतदारांची नाग दिवाळी साजरी होईल यात दुमत नाही. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.